नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक जबरदस्त पुस्तकाबद्दल, धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य संपूर्ण मार्गदर्शक. हो हो हेच ते पुस्तक ज्यामुळे हजारो विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास सोपा केला आहे आणि नोकरीचं स्वप्न पूर्ण केलं आहे. आता काही जण म्हणतात, अरे हे पुस्तक मिळत नाही, तर काळजी नको रे, कारण मी सांगतोय, जर हे पुस्तक मिळत नसेल तर या सुवर्ण पाच पुस्तकांचा अभ्यास करा. मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे, इंग्रजी व्याकरण बाळासाहेब शिंदे, बुद्धिमत्ता सतीश वसे, फास्ट ट्रॅक मॅथ सतीश वसे आणि सामान्य ज्ञानासाठी कोणत्याही चांगल्या लेखकाचं चांगलं पुस्तक तुम्ही वापरू शकता. ही कॉम्बिनेशन म्हणजे एकदम यशस्वी फॉर्म्युला आहे. धर्मादाय आयुक्त संपूर्ण मार्गदर्शक या पुस्तकात काय मिळतं बघा. विभागनीय संपूर्ण अभ्यासक्रमाचं कव्हरेज, प्रत्येक विषयाचे महत्त्वपूर्ण मुद्दे आणि सारांश, जुन्या प्रश्नपत्रिका आणि त्याचे स्पष्टीकरण आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान सगळं एकाच ठिकाणी. म्हणजे हे पुस्तक आहे म्हणजे खरंच एक ऑल इन वन मास्टर की. पण बघा, फक्त पुस्तक घेतलं म्हणजे झालं असं नाही. दररोज थोडा वेळ काढा, अभ्यास करा, मॉक टेस्ट सोडवा, नोट्स तयार करा आणि रिव्हिजन करा. असं सातत्य ठेवलं तर यश दूर नाही. हे ही पुस्तकं तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होतील. अभ्यास म्हणजे मंदिर आणि मेहनत म्हणजे देव. तर चला मंडळी, जर तुम्हाला अशाच प्रकारचे बुक रिव्ह्यू आणि स्टडी ट्रिक्स हवे असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा study with Sachin k book review hashtag टाका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नव्या पुस्तकाच्या सारांश सोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि यश मिळा मिळवत राहा. जय महाराष्ट्र, जय हिंद.